मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे पारे या मैदानात. पारे मैदानात कोणकोणते बैल दाखल झाले तसेच कोणकोणते पैरे आहेत ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाचं नाव आपल्या?
चंद्रा.
चंद्रा कुठल्या गावचा?
वीरमाडेकरांचा.
वीरमाडेकरांचा चंद्रा. हा चंद्राचं नियोजन कसं लावलंय मग?
काय इथलं गावातलाच बैल.
गावातलाच आहे?
पाऱ्यातलाच.
हा बाया, काय बैलाचं नाव?
प्रधान.
प्रधान.
महाराज आहे.
महाराज होय. कुठल्या गावचा महाराज आहे?
महाराज कुंडलचा.
कुंडलचा.
प्रधान देवर.
होय. आज कोणासोबत नियोजन त्याचं?
त्याचं व्यापूरचा रावण आहे प्रधानचा.
हा हा.
आणि ह्याचं आंधळीचा बैल आहे.
आंधळीचा बैल आहे का? चालतंय. नमस्कार.
नमस्कार.
काय वासराचं नाव?
वासराचं नाव लेमन आहे.
लेमन. लेमन आज कोणासोबत पाहणार आहे?
नाही, असं आणला आपला फेरा टाकणार होता.
होय. आज फाटी दाखव आणलाय म्हणजे?
दाखवा आणलाय.
इथलाच आहे?
हा, इथला पाऱ्यातलाच आहे.
होय.
आणि त्या घरच्या गाडी आपल्या तीन पळणार आहे का?
शिकवताय मजा.
हा.
कुठलं बाबा या?
पाऱ्यातला महाद्या.
इथलाच आहे महाद्या. आज काय महाद्याला काय फाटी दाखव आणला? होय. तिघच आलंय होय?
नाही, तिथे काय अजून माहिती उतरायला लागले.
आहे ती होय. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाचं नाव?
सुंदर.
सुंदर. कुठल्या गावचा?
पाऱ्यातलाच आहे.
पाऱ्यातला आहे.
हा.
आज कोणासोबत पायरा?
शिव आपला रुबाब.
कोणता हो?
भाकरवाडीचा.
भाकरवाडीचा. चांगलं नियोजन. तर फाजीलराव पण मैदानात दाखल झालाय. दैवत आज कोणासोबत नियोजन केले त्याचं?
माणिक.
माणिक ह्यांचा, समीर भाई यांचा.
नाही, कनेर.
कनेरखेडचा माणिक. चांगलं नियोजन आहे आज. ही गाडी आधी पाहिलेली का हो? पाहिलेली ना? होय. सासवडला एक नंबर केला. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सोन्या पण मैदानात दाखल झालाय. आज कुणासोबत नियोजन लावले हो?
नियोजन लावले नवीन उगवता तारा बकासूर.
नवीन आता बारका वाका सर, हे पहिल्यांदाच नियोजन असेल.
हो. त्यांचा फोन आला, म्हणजे आम्हाला बैल द्यायला लागते.
हा.
सागरभाऊंना फोन केला, म्हणजे सागरभाऊ बसरू पळते, एक मैदान देऊ त्यांना, आज त्याचबरोबर पळणार.
हा. आज बैल सगळी कट आले ती मैदानात, मोठी मोठी आहे ती.
मोठ्यातच पळायचं, तेव्हाच आहे, त्यावर नाही.
आज लढत बघायला भेटणार आहे, है का नाही?
100%.
सगळे दिग्गज आहे ती इथं.
सगळा मोठा माल आहे. तेव्हा फाकड्या
फाट्या बघितल्या का हो?
फाट्या चांगले.
चांगले आहेत ना?
चांगले.
शुभेच्छा तुम्हाला. बैल कुठला आहे बघूया. बाया कुठलं गाव? कुंडल होय. काय बैलाच नाव आहे? प्रधान. आज आलाय मैदानाला घेऊन त्याला. एकटाच आलाय होय? पप्पा आले ती होय. पायरा माहित आहे का? नाही होय. कुठली बैल आहेत बघूया आपण. ही दोन बैल. दादा नमस्कार. नाश्ता करताय का काय?
हा, नाश्ता करतो.
कुठून आलाय?
पंढरपूर.
पंढरपूर. लांब ना आलाय मग. काय बैलाचं नाव काय आहे?
हरण्या.
हरणे. आणि ह्याचं काय? ह्याला लंपी झालेला वाटतं.
हा, लंपी.
ही जोडी पाहणार आहे?
हा, घरचा साज.
घरचा आहे ना?
हा.
मित्रांनो, शेवाळ्याबांचा बावऱ्या पण मैदानात दाखल झालेला आहे.
आज कोणासोबत नियोजन लावलंय भैया?
राजा बरे.
राजा बरं. कुठला राजा हो?
राजा त्या जुळेवाडीचा.
जुळेवाडीचा राजा. चांगलं नियोजन आहे आज. सगळ्यांचे आज खट नियोजन आहेत, है ना भैया? आज गाड्यात खट असल्यामुळे नियोजन सगळ्यांचे खट आहेत.
सगळ्यांचं नियोजन कट आहे.
आज मैदान बघण्याजोग आहे, लढत होणार आहे ना.
हा, आज लढत होणार आहे.
मित्रांनो, ओगलेवाडीकरांचा तेजा उदय दादांचा मैदानात दाखल झालेला आहे. आज भैया तेजाचं नियोजन अर्जुन सोबत लावलंय. चांगले नियोजन लावले दादा, नियोजन खट लावते है का ना? वासरू आता लय पळतंय, गोट्याच्या माघारी चालवते, नाव दादांचं ठेवणार आहे. सुरुवात आहे आत्ताच्या. मित्रांनो, अर्जुन पण मैदानात दाखल झालेला आहे. कोरेगावचा मानकरी. अर्जुनचं नियोजन भाव कोणासोबत आज?
त्याच्यासोबत.
तेजा कोणता हो? कुठल्या गावचा?
इथंच आहे, कराड तालुका कराड आहे.
होय, चालतंय. मित्रांनो, बालमा पण मैदानात दाखल झालेला आहे. काय चाललंय आज? नियोजन कसं लावलंय?
आहे, चांगलं आहे नियोजन.
चांगलं आहे ना?
हो हो.
आहे का ना?
हो.
आज नवीन नियोजन आहे, सुलतान बैल.
हो, सुलतानवर आहे नियोजन.
आहे का ना?
हो.
लय दिवसांनी दिसला तुम्ही.
लय दिवसात तुम्हीच नाही, आम्ही रोज मैदान आहे.
खरंच होय.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. भाई नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावाहून आला?
बाकरवाडी.
भाकरवाडी.
कोरेगाव.
काय बैलाच नाव आपल्या? रुबाब. भाकरवाडीकरांचा रुबाब. आज रुबाबचं नियोजन कुणासोबत केलंय?
आज काही ड्रायव्हर नियोजन केलं.
गाडगेवाडीचा बैल आहे. आणि हा कुणाचा आहे?
कोरेगाव शंभू.
शंभू आहे. ह्याचं नियोजन?
त्याचं नियोजन गाडीवाले पाहिलं बरं आहे.
होय, चालतंय. सुलतान पण मैदानात दाखल झालाय. कोणत्या गावचा सुलतान आहे?
इंदापूर तालुक्यात जंक्शन.
हा, जंक्शन.
इंदापूर तालुक्यातलं जंक्शन.
आज नियोजन कोणाबरोबर केलंय पायऱ्याचं?
वडवलेचा बलमा.
बालमा सोबत आहे. आज पहिल्यांदाच नियोजन असेल हे. कारण दिसलं नाही हा बैल त्या भागात, पहिल्यांदाच आलाय ना? चांगलं नियोजन आहे खट तुमचं. मित्रांनो, माणिक पण मैदानात दाखल झालाय. आज फाजीलराव सोबत नियोजन झालंय. त्या गाडीनं आधी नंबर केले ती गाडी आज पळणार आहे चांगली. माणिक सिंग फाजीलराव. काय नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाच नाव आपल्या?
बावऱ्या.
बावऱ्या. कोणत्या गावचा हो?
पाऱ्याचा.
पारेकरांचा बावऱ्या. आज नियोजन कसं लावलंय त्याचं पायऱ्याच?
एकदम चांगलं.
कोणासोबत लावलंय?
माशिरचा सोन्या.
माळशिरसचा सोन्या. आणि ह्याचं काय नाव हो? नंद्या. ह्याचं काय पायऱ्याचं नियोजन?
आपला लाडका बकासूर.
बकासूर सोबत आहे. आज नियोजन खट केलंय तुम्ही.
हो, केले.
इथल्याच आहे ना हा बैल?
हो, इथं पाहिलं.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार. काय हो बैलाच ना? रॉकी. कोणत्या गावचा? बामणीचा. आज पुन्हा सगळं पायरा केला त्याचा?
पायरा कडावचा राजा.
कडाच. होय, चालतंय, शुभेच्छा. बाया कुठलं गाव?
बाय बामणी.
हा, बामणी.
बामणीचा आहे.
ही वासरा आणली ती का?
हा, दोन.
काय नाव आहे वासराचं?
हा माऊली आदत.
हा, माऊली आणि सुंदर.
आणि सुंदर.
आज कशी नियोजन पायऱ्याचं याचं?
आज ह्याचा ब्रह्मा आहे पुसेगावचा सोबत आहे आणि हा फेरायला आणला.
हा, फेरायला आणलाय का?
चालतंय, शुभेच्छा भाई तुम्हाला. मित्रांनो, सरदार पण मैदानात दाखल झालेला आहे. आज सरदारचं नियोजन कसं केलंय हो?
हा,
आज कसं नियोजन केलंय पायऱ्याचं?
म्हणजे ते करायला दिला आपल्या तो मित्राला पाहिजे.
जोडीदाराला दिलाय. तो पण बैल चांगला आहे दिसाय विसाय.
हा, चांगला आहे, चांगला.
तो राहिलाय कुठल्या गोलाला त्याच्या?
राहिले राहिले राहिले.
राहिलाय ना? शुभेच्छा. मित्रांनो, रायफल 81 81 पण मैदानात दाखल झाली आणि सिकंदर पण मैदानात दाखल झालेला आहे. बाई, आज नियोजन कसं लावलंय यांचं पायऱ्याचं?
अहो, काय एवढं काय माहित नाही.
नाही होय. पहिलवानांनी केलंय का नियोजन?
हो.
होय, हे वेगवेगळे पळणार असतील पण मैदान ओपन असल्यामुळे. मित्रांनो, जुळेवाडीकरांचा राजा पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कोणासोबत लावलं नियोजन होते त्याचं? पुण्यातला आहे का? कोणता हो? बावऱ्या आबांचा, शेवाळ्या आबांच्या बावऱ्या सोबत नियोजन केले. आज खट नियोजन आहे, मैदान पण खट आहे आज, आहे का नाही? मित्रांनो, हरण्या पण मैदानात दाखल झालेला आहे. हरण्याचं नियोजन कोणासोबत केले हो आज?
लखन.
लखन, संभाजीनगरचा लखन.
इकडे तुम्ही इकडे बैल मार.
ही गाडी आधी पळाली का हो?
शंकरपटात पहिले त्यांच्या तिकडे.
शंकरपटात पळाली. होय, एका दावाच बांधलाय त्याला.
हा, एखादा असतो तो गरीब.
होय, आज इकडं पहिल्यांदा चालाय का?
म्हणजे आम्ही वडकीच आहे.
होय, चालतंय. मित्रांनो, निंबाळकर सरांचा सर्जा आणि सुंदर पण मैदानात दाखल झालेले आहेत. विठ्ठल नाना पण आहेत. नाना, आज कसं नियोजन केले हो?
हा, सरांनी केलं नियोजन.
सरांनीच केलंय?
हा, सरांनी.
आज खट नियोजन केलं असेल.
झाले.
मैदानात सगळे दिग्गज आहेत आज.
हा.
आहे का नाही?
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, विठ्ठल नाना निंबाळकर सरांचा. मित्रांनो, लखन पण मैदानात दाखल झालेला आहे आणि हा शंकर आहे. आज दादा कोणासोबत नियोजन केले हो? हरण्या कोणता?
अमोल दादांचा.
अमोल दादा.
वडकीकर.
होय, चांगलं नियोजन आहे आता. हे पहिल्यांदाच नियोजन झाले ना? शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावानं आलाय?
चिचणी.
चिचणी. ही बैल आणली का?
हो.
काय नाव आहे त्याचं?
खरी आहे.
हे नकऱ्या. आणि ह्याचं काय आहे? सोन्या. आज कोणासोबत नियोजन केलंय?
आज दोन्ही तरी घरची.
हीच गाडी पळवणार आहे? चांगलं नियोजन आहे. मित्रांनो, MM नाना पेठ नाका इस्लामपूर राजा पण मैदानात दाखल झालेला आहे. भाई, आज कोणासोबत नियोजन केलं त्याचं?
रायफल संघा शिरसोडी.
शिरसोडीच्या रायफल संघ आहे ना?
हा.
ही गाडी आधी पण पळालेली.
हा, आधी पण पळाली.
चांगली खट गाडी पळालेली.
होय, चांगली पळाली.
आहे का ना?
होय.
गाडी आज राहील बोलायला आता. आज सगळ्या टाप गाड्या आहेत ना?
होय, सगळ्या टाप गाडी.
आहे का ना?
होय.
फाटी बिटी कशी आहे, चांगली आहे का?
चांगले चांगले.
मित्रांनो, शिरसवडेकरांची रायफल पण मैदानात दाखल झालेले.
हो.
ड्रायव्हर आज बसलाय मैदानात, खट आहे ना?
चांगला आहे मैदान.
आहे का ना? आज नियोजन कोणाबरोबर केले मग रायफलचं?
नानांच्या राजावर.
हेमंत नानांच्या. गाडी ही आधी पाहिलेल ना?
आली ती ना काशीगावला.
हा, चांगली गाडी पाहिजे ना.
चांगली गाडी पळते.
त्या दिवशी गे नंबर केला बैल, आता पहिल्या पळायला लागलाय.
लागलाय पळायला.
आता व्यवस्थित झाली तब्येती, आहे का ना? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, विट्याचा जीवा पण मैदानात दाखल झालेला आहे. दादा, आज कोणासोबत नियोजन आहे हो त्याचं? माळशिरसचा सरदार. कुणाचा हो?
विजय मधने.
विजय मदने सरदार संघ आहे. मग चांगलं जोरात नियोजन केलंय तुम्ही. मैदानात आज सगळी मोठी बैल दिसणार का हो?
आज सर्रास मोठी बैल आहे सगळी.
आहे का ना? बाहेर कुठल्या गावात आलाय?
बामणी.
बामणी. काय बैलाचं नाव काय आपल्या ह्या?
हिर्या.
हिर्या. आज हिर्याचं नियोजन कोणासून गेले हो?
बांबुरकरांचा शिवा.
होय. आज मैदान कसं आहे?
मैदान आहे बऱ्यापैकी.
मैदान चांगलं आहे ना?
हो.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बकासूर पण मैदानात दाखल झालेला आहे. बुधाबाई, या आज इथल्याच बैलासोबत नियोजन केलंय?
हो.
लोकलचा गाववाल्यांना दिलाय काय आज?
हा, नंद्या म्हणून आहे.
नांद्या ना?
हा.
त्या बैल राहिलाय गाव फायनलला कुठं?
राहिले आता आम्ही व्हिडिओ वगैरे बघितले त्याचे.
हा, पळतंय ना चांगलं?
पळतंय ते पण चांगलं. हा.
आज मैदानात सगळी मोठी बैल आहेत.
हो.
आहे का ना? आज मैदान खट होणार आहे.
हो.
हा, त्या भागात पहिल्यांदाच आलंय काय ह्या विट्याच्या?
हो. विट्याच्या मैदानात आता बैल आधी पण आलेला आहे.
आलेलं ना?
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मथुर पण मैदानात दाखल झालेला आहे. राहुल दादाचा मथुर. आज भैया कोणासोबत नियोजन केलं त्याचं?
हात लावू का मथुरला?
घरणिकीच्या राजासोबत ना? आज खट नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला.
हात लावू का?